मुख्याधिकारी राहुल पाटील यांची चारशे पंच्याऐंशी किलोमीटर सायकल वारी यशस्वी. पंढरपूर सायकल प्रदक्षिणा आणि रिंगण सोहळ्यात पाच हजार सायकल वारकऱ्यांचा सहभाग. चोपडा नगरपरिषदेचे मुख्याधिकारी राहुल पाटील यांनी जळगाव ते पंढरपूर चारशे पंच्याऐंशी किलोमीटरची सायकलवारी पूर्ण करत एक प्रेरणादायी उदाहरण समाजासमोर ठेवले आहे. पंढरपूर सायकल प्रदक्षिणा व रिंगण सोहळा ऐतिहासिक कार्यक्रमात पाच हजार सायकलस्वार वारकरी सहभागी झाले होते. ही केवळ सायकल यात्रा नव्हती, तर ती होती आत्मशोधाची, भक्तीची आणि एकतेची तपश्चर्या. राहुल पाटील यांनी शरीराची झीज आणि मनाचा ठाव घेत ही यात्रा पूर्ण केली आहे. मी काहीतरी गाठलं नाही, मी स्वतःला विसरून एका श्रद्धेचा भाग झालो आहे, अशी अंतःकरणस्पर्शी भावना त्यांनी शेवटी व्यक्त केली. पंढरपूरच्या मातीवर साकारली इतिहासाची नवी पायवाट. पारंपरिक वारकरी पद्धतीला सायकलवारीचा आधुनिक स्पर्श देत पाच हजार सायकल वारकऱ्यांनी पंढरपूर प्रदक्षिणा पूर्ण केली. यानंतर झालेल्या सायकल रिंगण सोहळा हा नवयुगातील भक्तीचा अभिनव आविष्कार ठरला. चाकांच्या वर्तुळात उडालेली भक्ती आणि विठ्ठल विठ्ठलच्या गगनभेदी गजर हा सोहळा अद्वितीय ठरला. पर्यावरण, आरोग्य आणि संस्कृती यांचा संगम ही सायकल वारी होती. पर्यावरण प्रेमाची साक्ष, आरोग्यदायी जीवनशैलीचा संदेश, भक्तीचा वारसा नव्या पिढीकडे नेणारा उपक्रम. या यात्रेने दाखवून दिलं की चाकांवर फिरणारी पंढरीची वाटही पवित्र असते आणि पालखीप्रमाणे सायकलही श्रद्धेची वाहक बनू शकते. प्रशासकीय पदावरील कर्मचाऱ्यांकडून प्रेरणादायक योगदान. राहुल पाटील यांच्या या कार्यामुळे चोपडा नगर परिषदेसह संपूर्ण शहरासाठी हा एक अभिमानाचा आणि प्रेरणादायी क्षण ठरला आहे. कर्तव्य, श्रद्धा आणि सार्वजनिक सेवाभाव याचं एकत्रित रूप त्यांच्या या सायकल वारीतून दिसून आलं. भविष्याच्या वाटेसाठी आदर्श पंढरपूरच्या मातीवरून फिरलेली ही सायकल यात्रा ठरली. समाजासाठी एक जिवंत आदर्श, नव्या युगातील भक्तीचा प्रगल्भ संदेश, शाश्वत जीवनशैलीकडे नेणारा एक प्रभावी मार्ग. ट्वेंटी फोर लाईव्ह महाराष्ट्र न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, चोपडा, जळगाव.